श्री गणेश सहकारी साखर कारखान्याच्या प्रांगणामध्ये दोन हजार अकरा सालानंतर प्रथमच श्री गणेश उत्सवानिमित्त धुमाकूळ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रेक्षकांनी नाटक, कॉमेडी आणि लावणी नृत्यांचा मनमुराद आनंद घेतला.
अगं सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
नमस्कार. भारतातला पहिला डिजिटल ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा धुमाकूळ याचे निर्माते दिग्दर्शक अनिल जाधव यांच्या वतीने, सगळ्या कलाकारांच्या वतीने गणेशनगर सहकारी का साखर कारखान्याच्या आणि परिसरातल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज इथे कारखान्यावर जेव्हा आम्ही कार्यक्रम करायला आलो त्यावेळेला पहिली गोष्ट तर सगळ्या संचालक मंडळाला आणि गणेशोत्सव समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो की खूप चांगली सोय प्रत्येक कलाकाराची त्यांनी केली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद त्यांना. दुसरी गोष्ट अशी की कार्यक्रम करताना प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा होता. सुरुवातीला जेव्हा कार्यक्रम सुरू झाला त्यावेळेला आम्हाला असं वाटलं की प्रतिसाद कितपत येईल कितपत नाही, कारण बैठक व्यवस्था जी होती, आसन व्यवस्था, पदाधिकारी संचालक सगळे पुढे होते आणि प्रेक्षक थोडे मागे होते, महिला मागे होत्या. नॉर्मल कुठलाही कलाकार असू दे त्याला टाळ्या शिट्ट्या वन्समोर याची एक सवय पडलेली असते आणि तेच प्रेक्षक थोडे मागे गेल्यामुळे सुरुवातीला आम्हाला असं वाटलं होतं की प्रतिसाद मिळेल, कसा मिळेल, कमी मिळेल, जास्त मिळेल. पण संचालकांना आम्ही एक परवानगी मागितली त्यांच्याकडनं की गणेशोत्सवासाठी एक दिवसाकरता हा कार्यक्रम असतो, मग प्रेक्षकांना सुद्धा जर प्रतिसाद द्यायला तुम्ही परवानगी दिली तर फार बरं होईल. आणि संचालक मंडळांनी सुद्धा कुठल्याही प्रकारचा अनुमान न करता परवानगी दिली आणि त्याच्यानंतर न भूतो न भविष्यती असा प्रतिसाद प्रेक्षकांकडून आम्हाला मिळाला. प्रत्येक गाणं, लावणी असू दे, चित्रपटगीत असू दे, नाहीतर आयटम सॉन्ग असू दे, आत्ताच्या जमान्यातलं गाणं असू दे, प्रत्येकाला तितकाच प्रतिसाद प्रेक्षकांचा आम्हाला मिळत गेला. त्यामुळे कार्यक्रम करायला आम्हालाही उत्साह वाढला.
आणि जाधव सरांचं कसं आहे की प्रत्येक वेळेला वेगवेगळं काही ना काहीतरी करणं हे त्यांच्या डोक्यातनं कायम संकल्पना निघत असतात. त्यामुळे ह्या वेळेला आम्ही छावा या चित्रपटातला प्रसंग कार्यक्रमाच्या शेवटी सादर करायचं ठरवलं. आणि विश्वास ठेवा तुम्ही, आत्तापर्यंत प्रत्येक ठिकाणी जो अनुभव आम्हाला आला तोच अनुभव गणेशनगरला सुद्धा आला की कार्यक्रम जेव्हा संपतो, छावाचा प्रसंग संपतो, त्यावेळेला कलाकार तर रोज रडतोच आम्ही, कारण ते हृदयाला भिडणारा तो प्रसंग आहे. पण पुरुष प्रेक्षक कितीही पत्थरदिल पुरुष प्रेक्षक असू दे, त्याच्या डोळ्यात पाणी येतं, महिलांच्या तर येतच येतं. आणि शेवटी जो प्रतिसाद, जो खरं हृदयापासून जो प्रतिसाद असतो ना महाराष्ट्रातील लोकांचा, तो त्याच्या शेवटी आम्हाला मिळाला. त्याबद्दल खरंच आम्ही मनापासून त्यांचे ऋणी.
श्री गणेश नगरला आम्ही सर्वसाधारण एक बारा तेरा वर्षानंतर आज पुन्हा कार्यक्रम करतोय. पण कारखान्यावरचा कार्यक्रम करण्याचं समाधान आम्ही मागच्या वेळेस ज्यावेळेस आलो होतो बारा तेरा वर्षापूर्वी, त्यावेळेस रात्री सगळा माहोल तयार आमचा झाला, सगळं सेटअप लागला होता आणि पावसाला सुरुवात झाली. पण दुसऱ्या दिवशी मला वाटतं शनिवार होता, शनिवार होता आणि सगळ्या कामगारांना म्हणे आम्ही हाफ डे सुट्टी देतो आणि दुसऱ्या दिवशी कार्यक्रम करा. आणि त्या कार्यक्रमाला एवढी तुफान रिस्पॉन्स प्रेक्षकांनी दिला होता आणि ते आठवण ठेवून आज बारा वर्षांनी पुन्हा आमच्या धुमाकूळ ग्रुपची यांनी आठवण केली, त्याबद्दल सर्व संचालक मंडळ आणि तुमची गणेश उत्सव टीम यांचं हार्दिक आभार.